असं आहे की आता परवडो का न परवडो, एकदा करायचं ठरलं तर करायचं, त्याचा फार विचार करायचा नसतो. कारण शेतकऱ्यांना द्यायचं म्हटलं तर आता जसं मार्ग निघेल तसा काढू. त्यामुळे आता जी घोषणा केली आहे त्या घोषणेवर आम्ही पक्के आहोत. ती योग्य शेतकऱ्यांना आणि ज्याला आपण म्हणू शकतो पात्र शेतकऱ्यांनाच मिळाली पाहिजे, याकरताच आम्ही प्रवीण परदेशींची कमिटी केली आहे. या कमिटीला सगळा अभ्यास करायला सांगितलेला आहे. ती कमिटी आम्हाला सुचवेल त्यानुसार त्याचे ध्येय, धोरणं, नियम आम्ही तयार करू आणि पात्र शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये आम्ही लाभ देऊ.
सीएम साहब, यावे यासाठी काय प्रयत्न असणार आहे? विदर्भातले प्रश्न आहे, हत्तीपासून बिबट्यापर्यंत आणि सगळे जे प्रश्न आहेत विदर्भाच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत वन्य प्राण्यांचा जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये काय होणार आहे?
निश्चितपणे वन्य प्राण्यांच्या प्रश्नावरही आम्ही समर्पक उत्तर देऊ, कारण त्या संदर्भात एक पॉलिसी आपण तयार केलेली आहे. वाघाच्या संदर्भातली पॉलिसी तयार केली आहे, हत्तीच्या संदर्भातली तयार केली आहे, बिबट्यांच्या संदर्भातली केली आहे. तर त्याचं योग्य उत्तर हे आपण त्या ठिकाणी देऊ. आणि मी सांगतो की सत्तारूढ पक्षाच्या वतीनं तर आमचा प्रयत्न असेल की विदर्भातले आणि सोबत मराठवाडा जोडतो मी, कारण मागास भाग जो काही आहे आपला, ज्याला म्हणतो आपण असा जो सगळा त्या भागातले प्रश्न सुटले पाहिजे म्हणून हे अधिवेशन आहे. त्यामुळे विदर्भ मराठवाड्यातले जास्तीत जास्त प्रश्न लागावेत असा आमचा प्रश्न, आमचा सत्तारूढ पार्टी म्हणून प्रयत्न असेल. तसंच विरोधी पक्षांनी प्रयत्न करावा.